लुकची आपण जर गोष्ट करूया ना मंडळी, तर तुम्ही पाहू शकतात जबरदस्त असा लुक येणार आहे. एक्झॅक्ट पार्टी वेअर कॉन्सेप्ट तुम्ही याला आरामात सांगू शकतात त्या टाईपचं हे कलेक्शन. आता गोष्ट करूया याच्या ब्लाऊजची, तर मी तुम्हाला हँड टू हँड याचं ब्लाऊज आहे ना तेही दाखवून देते. तुम्ही पाहू शकतात सुंदर असं ब्लाऊज तुम्हाला याच्यात as it is fabric, as it is print बरोबर मिळणार आहे विथ बॉर्डरलेस. नमस्कार दर्शक मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा यशोभूमी टेक्सटाईलमध्ये, जी सुरतमध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे मंडळी. आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे सुंदर असं कलेक्शन जे पाहताच तुम्ही म्हणणार आहात वाव. तुम्ही पाहू शकता जबरदस्त असं पार्टीवेअर कलेक्शन. आता लग्नांची सीझन चालते, रिसेप्शन पार्टीज किंवा मॅरेज पार्टीजमध्ये घालण्यासाठी जर तुमचे कस्टमर रिक्वायरमेंट करत असतील आणि तुमच्या शॉपमध्ये जर हे कलेक्शन नसतील तर मंडळी आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा, इन्क्वायरी करा आणि कलेक्शन अगोदर ऑर्डर बुक करण्याच्या पाहून घ्या. तर तुम्ही पाहू शकता आजच्या व्हिडिओचं हे फर्स्ट कलेक्शन वेटलेस फॅब्रिकवर शिबुरी प्रिंट तुम्हाला मिळणार याच्यात आणि तुम्हाला मिळणार आहे सोबत सोबत साटिन पट्ट्याचा सुंदर असा कॉन्सेप्ट. आणि गोष्ट करू ना तर रात्री जसं आकाशात तारे चमकतात ना तसे सिरोस्की डायमंड या पूर्ण साडीत चमकत आहेत. तुम्ही पाहू शकतात पूर्ण लखलख लखलख अशी ही साडी तुम्हाला मिळणार आहे. पूर्ण सिरोस्की डायमंडचं वर्क याच्यात आहे. फोर साईड बॉर्डर अकॉर्डिंग तुम्हाला जी लेस मिळते त्याच्यावर सुद्धा सिरोस्की डायमंडचं तुम्हाला कॉन्सेप्ट तिथे अवेलेबल होणार आहे. आफ्टर वेअर साडीच्या लुकची आपण जर गोष्ट करूया ना मंडळी, तर तुम्ही पाहू शकतात जबरदस्त असा लुक येणार आहे. एक्झॅक्ट पार्टी वेअर कॉन्सेप्ट तुम्ही याला आरामात सांगू शकतात त्या टाईपचं हे कलेक्शन. आता गोष्ट करूया याच्या ब्लाऊजची, तर मी तुम्हाला हँड टू हँड याचं ब्लाऊज आहे ना तेही दाखवून देते. तुम्ही पाहू शकतात सुंदर असं ब्लाऊज तुम्हाला याच्यात as it is fabric, as it is print बरोबर मिळणार आहे विथ बॉर्डरलेस. जर मंडळी तुम्ही प्रत्येक व्हिडिओ आमचे पाहत आहात, चॅनलला सबस्क्राईब केलेला आहे, तर तुम्हाला ही गोष्ट माहितीच आहे की आमच्या इकडे तुम्हाला प्रॉपर सिक्स थर्टीचा कट आणि with blouse piece article available होतात. पण जर तुम्ही पहिल्यांदा मला पाहत आहात, या चॅनलवर पहिल्यांदा आला आहात, व्हिजिट केली आहे, तर मी तुम्हाला सांगून देऊ यशोभूमी टेक्सटाईलमध्ये मिळणाऱ्या प्रत्येक आर्टिकलमध्ये तुम्हाला सिक्स थर्टीचा प्रॉपर कट आणि विथ ब्लाऊज पीस प्रत्येक साडीज अवेलेबल होणार आहे. मग ती लूज पॅकिंग असू द्या, कॅटलॉग व्हरायटी असू द्या, या टाईपचे फॅन्सी पार्टीवेअर कॉन्सेप्ट असू द्या किंवा मग सिल्क जेकाट व्हरायटी, प्रत्येक व्हरायटीमध्ये तुम्हाला प्रॉपर सिक्स थर्टीचा कट ब्लाऊज पीस मिळणारच आहे. मग हा नेक्स्ट कलेक्शन जिमीचू फॅब्रिकवर. मंडळी आता सध्या मार्केटमध्ये जिमीचू झाला, ऑर्गेन्झा आहे, क्रॅप मटेरियल आहे किंवा मग सिल्कमध्ये भागलपुरी कॉटन, हे जे आर्टिकल्स आहेत ना, हे जे फॅब्रिक आहे ना खूप जास्त डिमांड आणि ट्रेंडमध्ये चालतात. ऑर्गेन्झामध्ये पण तुम्ही जेकार्ड विविंग म्हणा किंवा एम्ब्रॉयडरी वर्क किंवा मग डिजिटल प्रिंट खूप जास्त चालतात. आणि तुम्ही पाहू शकता जिमीचूमध्ये सुद्धा तुम्हाला हे सर्व व्हरायटीज इकडनं अवेलेबल होतील, जे आता सध्या मार्केटमध्ये खूप डिमांडने सोबत विकले जात आहेत. आता तुम्ही पाहू शकता पूर्ण भरगच्च साडी तुम्हाला याच्यात मिळते.
पूर्ण गोल्डन जरीचं तुम्हाला याच्यात काम मिळणार आहे आणि पूर्ण साडीत तुम्हाला बुटे मिळणार आहे. कट बॉर्डरचा फोर साईड कॉन्सेप्ट असणार आहे आणि पूर्ण स्कर्ट एरियामध्ये तुम्हाला ॲज it is शेवटपर्यंत तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला दाखवत जाते, शेवटपर्यंत तुम्हाला हे वर्क जे ना ते अवेलेबल होणार आहे. आणि ब्लाऊज पीसही तुम्हाला याच्यात फॅन्सी असं अवेलेबल होणार आहे, मी तुम्हाला तेही दाखवून देते, तुम्ही पाहू शकता. बॅकनेकवर वर्क येणार आहे आणि स्लीव्जवर वर्क. कलर चार्ट किती आहे, प्राइस काय आहे, किती पीसचा सेट आहे, त्याची इन्फॉर्मेशन करायची असेल, इन्क्वायरी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर चालतोय, तो आमची ऑनलाईन टीमचा आहे मंडळी, त्याच्यावर तुम्हाला करायचं आहे कॉल, करायची इन्क्वायरी आणि जर तुम्हाला आर्टिकल आवडले तर तुम्हाला करायचे तुमची ऑर्डर बुक. ऑर्डर बुकिंगसाठी तुम्ही व्हिडिओ कॉलवर सिलेक्शन करू शकतात, व्हॉट्सअपवर तुम्हाला जे पण P D F photos link मिळणार आहे त्याच्याद्वारे सुद्धा सिलेक्शन करू शकतात आणि नंतर तुम्ही तुमची ऑर्डर जी आहे ना तिकडनं फायनलाइज करू शकता. मग हा नेक्स्ट आर्टिकल पूर्ण नेटवर तुम्ही पाहू शकता छान असं एम्ब्रॉयडरी वर्क मिळणार आहे जे टोन टू टोन मॅचिंगमध्ये असणार आहे आणि पूर्ण साडी तुम्हाला स्टोनचं टचअप आहे आणि बॉर्डर तुम्हाला मिळणार इकडे गोल्डन जरीची आणि त्याच्यात मिळणार आहे तुम्हाला पल्सचं मोतीचं काम. मित्रांनो तुम्ही पाहू शकता डस्टी कलर बरोबर गोल्डनचं जे कॉम्बिनेशन बसवले ना खूप जबरदस्त असं लुक देणार आहे, म्हणजे की आपण म्हणतो ना डिझायनर पीस एखादा असतो तसं याचं लुक येणार आहे. तुम्ही पाहू शकता आफ्टर वेअर या साडीचा लुक आहे ना खूप छान असं येणार आहे, खुलून दिसेल तशी ही साडी तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे की युनिकनेस सोबत तुम्हाला व्हरायटीज पाहिजे असतील तेही मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तर तुम्ही आमच्यासोबत जुळून व्यापार करू शकतात. तुम्हाला इथे मिळणारी प्रत्येक व्हरायटी एक्झॅक्ट मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये अवेलेबल होणार आहे. ब्लाऊज तुम्ही पाहू शकता बॅक नेक सोबत तुम्हाला स्लीव्हजवर सुद्धा याच्यात पॅटर्न मिळणार आहे. प्रॉपर कट असणार आहे, हेल्दीतला हेल्दी कस्टमर सुद्धा या पीसमध्ये त्याचा ब्लाऊज स्टिच करू शकतो, त्या पद्धतीने कट मिळणार आहे. कटमध्ये कुठल्याही पद्धतीची चोरी नसणार आहे किंवा मग क्वालिटी बरोबर सुद्धा कुठल्याही पद्धतीचं कॉम्प्रोमाइज नसणार आहे. म्हणजे बऱ्याचदा ना आपण व्हिडिओ जेव्हा सोशल मीडियावर बघतो, यूट्यूबवर आहे, इंस्टाग्राम, फेसबुक, तर बरेच व्यापारी जेव्हा व्हिडिओ बनवतात ना तेव्हा प्रत्येक जणांनी आपली एक टॅगलाईन बनवलेली आहे. कोणी म्हणतं काय, कोणी म्हणतं काय, ही आमची टॅगलाईन आहे, कोणी म्हणतं ही आमची टॅगलाईन आहे, ही आमची टॅगलाईन आहे, कोणी म्हणे आम्हाला कस्टमर्सने आमच्या ही टॅगलाईन दिली, तर कोणी स्वतःच बनवून घेतं. तर आम्ही पण विचार करत होतो की आपली ही अशी एखादी टॅगलाईन असली पाहिजे ज्याच्याने आपल्या कंपनीची नावाची ओळख असली पाहिजे. तर मंडळी काय आहे ना, आम्ही तीस वर्षापासून काम करत आहोत टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये, साडी मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आम्ही लगातार काम करत आहोत. येणारे जाणारे प्रत्येक कस्टमरला आम्ही एकदम चांगल्या पद्धतीने इकडनं सॅटिस्फाईड करून पाठवतो, कारण आमच्याकडे मिळणारी व्हरायटीज, क्वालिटी आणि रेट हे सर्व काही एकदम रिझनेबल असतं, म्हणजे पॉकेट फ्रेंडली असतं आणि जो पण कस्टमर आमच्यासोबत जुळतो तो दुसऱ्यांदा परत आमच्याकडे पर्चेसिंग करायला येतो. आणि म्हणूनच तीस वर्षापासून आम्ही या इंडस्ट्रीमध्ये, या कॉम्पिटिशनमध्ये टफ फाईट देत आहोत आणि नाईंटी टू पर्सेंट कस्टमर आमचे रिपीट आहेत. आणि म्हणून आम्ही स्वतःच आमची ही टॅगलाईन बनवली की तुमचा विश्वास आमची ओळख असणार आहे, म्हणजे की जर हिंदीत म्हणायला गेलं तर आपका विश्वास ही हमारी पहचान है. तर बस मंडळी, जर तुम्हाला पण आमच्यावर वर भरोसा करायचा असेल, कारण तुम्ही बघू शकतात जग पण कामं होत आहेत ती पूर्ण भरोशावरच होत आहेत. प्रत्येकाला कोणा ना कोणावर विश्वास करावाच लागतो, तेव्हाच एक व्यापारी व्यापार करू शकतो. आता तुम्ही पाहू शकतात मॅन्युफॅक्चरर असेल, डीलर, होलसेलर, ट्रेडर या पद्धतीने ही चेन असते. मॅन्युफॅक्चररवर जोपर्यंत डीलर भरोसा करत नाही तोपर्यंत व्यापार पुढे जाणार नाही. तर ही चेन असते, प्रत्येकाला एकमेकांवर विश्वास करूनच व्यापार करावा लागतो, तेव्हाच ही चेन चालणार आहे, हे जग चालणार आहे. तर म्हणजे तुम्ही पण जर आमच्याबरोबर भरोसा करू इच्छिता तर तुम्ही आमच्याशी जुळू शकता. तुम्हाला प्रॉपर इकडनं क्वालिटी मिळणार आहे, प्रॉपर तुम्हाला फॅक्टरी रेटमध्ये इकडनं व्हरायटी मिळणार आहे, तेही कुठल्याही पद्धतीचं कॉम्प्रोमाइज केल्याशिवाय, आणि तेही तुम्हाला पॉकेट फ्रेंडली व्हरायटीज मिळणार आहे. आणि एका मॅन्युफॅक्चरर जुळण्याचा फायदा काय असतो माहिती का? तुम्हाला जे पण व्हरायटीज इकडनं अवेलेबल होतात ना ते फॅक्टरी रेटमध्ये मिळतात. फॅक्टरी रेटमध्ये मिळाल्यानंतर फायदा काय असतो माहिती का? तुमचा प्रॉफिट तुम्ही जास्त कमवू शकता, तुमचा प्रॉफिट तुम्हाला जास्त मिळतो. तुमच्या कस्टमरला जर तुम्हाला वाटलं की आपल्याला स्वस्तात द्यायची व्हरायटी, कारण तुमचेही कॉम्पिटिटर कॉम्पिटिटर आहेत मार्केटमध्ये, तर त्यांना तुम्हाला जर टफ फाईट करायची असेल आणि तुम्हाला तुमचा रेट उतरायचा असेल तर तुम्हाला नुकसानही होणार नाही. तुम्ही तुमच्या कस्टमरांना इझिली स्वस्त रेटमध्ये व्हरायटीज प्रोव्हाइड करणार आहेत. आणि म्हणूनच मॅन्युफॅक्चरबरोबर जोडायचं असेल तर यशोभूमी टेक्स्टाईल एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे जी सुरतमध्ये लोकेटेड आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेस मेन्शन आहे, इन्क्वायरी करण्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर नंबर पण दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करा, इन्क्वायरी करा, जर पॉसिबल असेल तर व्हिजिट नक्की करा. आणि मंडळी, मी या टाईपचे कलेक्शन्स आणि सुंदर अशी इन्फॉर्मेशन डेली या व्हिडिओज थ्रू घेऊन असते येत असते या चॅनलवर. तर तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन आठवणीने प्रेस करायची, जेणेकरून घरी बसल्या बसल्या यशोभूमी टेक्स्टाईलमध्ये किंवा सुरत टेक्स्टाईलमध्ये काय चालते त्याची अपडेट तुम्हाला मिळत राहणार आहे.